मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी के वाय सीला आता मुदतवाढ मिळालेली आहे. मित्रांनो, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख होती, पण आता त्यात बदल घडवून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. राज्याच्या काही भागात पुराची स्थिती, तांत्रिक अडचणी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक लाभार्थी महिलांना वेळेत के वाय सी करता आलेली नव्हती. तसेच काही महिलांच्या प महिलांचे पती किंवा त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे आधार क्रमांकावर ओ टी पी प्राप्त होणे तेथेही अशक्य झालेले होते. अशा अनेक अपरिहार्य तांत्रिक अडचणी लक्षात आता इथे घेण्यात आलेल्या आहेत. ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे के वाय सी करावे. त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट झालेला असेल तर त्याचे प्रमाणपत्र आपल्या जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे लागेल, जेणेकरून तुमची के वाय सी येथे ग्राह्य धरले जाईल. बातमी परत एकदा तुम्ही ऐका मित्रांनो, महत्त्वाचे आहे आणि दुसऱ्यांना शेअरही करा. चॅनल आपल्या सबस्क्राईबही करा. धन्यवाद.